नमस्कार मंडळी, हिवाळ्याच्या गुलाबी थंडीमध्ये अशी कडकडून भूक लागलेली असावी, गरमागरम असा हा मोगलाई बैंगन मसाला आपल्या समोर असावा आणि त्याच्याबरोबर गरमागरम पोळ्या किंवा तंदूर, कांदा, लिंबू, त्या जेवणाची फक्त कल्पना करून पहा. हा मोगलाई बैंगन मसाला मी सकाळी बनवला होता, दुपारपर्यंत घरामध्ये वास दरवळत होता. तर असा हा मोगलाई बैंगन मसाला कसा बनवायचा आज आपण पाहूया आणि तुम्ही देखील नक्की ट्राय करा, तुमची ही फेवरेट भाजी बनेल. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं मध्यम आकाराची आणि काटेरी अशी एक 7 ते 8 वांगी मी घेतली आहेत आणि उभे आणि आडवे आपल्याला या प्रकारे असे छेद त्याला द्यायचे आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपण थोडा वेळ तसेच ते ठेवू देणार आहोत. तर या प्रकारे 5, 7 ते 8 वांगी घेतली आहेत. खूप मोठी वांगी यासाठी आपल्याला नको आहेत, तर अगदी मध्यम आकाराची आणि थोडीशी गावरान असतील तर उत्तमच आहे. मसाल्यामध्ये पहा, साधारण 7 ते 8 खोबऱ्याचे काप, 2 टेबलस्पून तीळ आणि 1 टेबलस्पून आपण यामध्ये खसखस तेल न टाकता आपल्याला अगदी तशीच भाजून घ्यायची. तर याची ग्रेव्ही बनवताना मसाल्यांचं प्रमाण आणि ते परतताना घ्यावयाची काळजी या दोन्ही गोष्टी आपल्याला यामध्ये पाहिजेत. तर पहा, या प्रकारे थोडासा रंग बदलला आहे आणि आपण आता हे बाजूला काढून घेऊया. यानंतर कढईमध्ये थोडंसं पुन्हा तेल टाका एक डाव आणि एक मध्यम कांदा अगदी बारीक उभा चॉप केलेला आपल्याला खरपूस लालसर रंगापर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही तेलात तळून घेतला तरी चालेल. तर या प्रकारे पहा, लालसर रंगावर परतून घेतला आपण आणि त्याच तेलामध्ये ही वांगी आपल्याला वाफवून घ्यायची आहेत. तर झाकण ठेवूया आणि साधारण एक 3 ते 4 मिनिटामध्ये 5 मिनिटामध्ये आपले वाफवतील. तोपर्यंत आपण इथे आता पेस्ट बनवून घेऊया. तर तीळ, खसखस आणि खोबऱ्याची आपल्याला थोडंसं पाणी टाकून या प्रकारे फाईन अगदी पेस्ट बनवून घ्यायची आहे. यानंतर तळलेला कांदा आणि इथे यामध्ये आपल्याला एक टोमॅटो मी ॲड केला आहे. आता ॲक्च्युली जर तुम्हाला जर दही टाकायचं असेल तर तुम्ही टोमॅटो स्किप करून मग दही टाकू शकता, साधारण 2 टेबलस्पून. तोपर्यंत वांगी इथे आपली चांगली वाफवली गेली आहेत. अगदी तुम्ही तेलात तळून घेतली तरी चालतील, फक्त कच्ची वांगी नको आहेत, नाहीतर मग थोडंसं आपल्याला खूप वेळ त्याला शिजवावं लागेल. आता त्याच कढईमध्ये साधारण पुन्हा 1 ते 2 डाव तेल घ्या. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार आहे. आणि एका मोठ्या कांद्याची बारीक कच्च्या कांद्याची पेस्ट आपण अगोदर ॲड केली आहे. चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हे असं परतत राहावं लागेल. यामध्ये आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट देखील आपल्याला ॲड करायची 1 टेबलस्पून. पहा, इथे पेस्टचा रंग आता बदलत चालला आहे आणि कांद्याचा जो कच्चेपणा आहे तर तो एकदा निघून गेला तो पुरेसा आहे. तर या प्रकारे पहा, गुलाबी रंग होईपर्यंत आपण परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर टोमॅटो आणि तळलेल्या कांद्याची पेस्ट यामध्ये ॲड करायची आहे.
ती देखील आपण चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतत राहावं लागणार आहे. तर या थोड्याशा रेस्टॉरंट किंवा हॉटेल टाईपच्या जेवढ्या पण भाज्या असतात तर यांची ग्रेव्ही बनवताना थोडीशी परतण्याची मेहनत तर घ्यावीच लागेल. आणि तशी कोणतीही भाजी असो, मसाला मंद आचेवर जितका आपण परतू तितका त्याचा स्वाद खुलत जातो. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला आणि थोडीशी वरून कस्तुरी मेथी आपल्याला यामध्ये क्रश करून टाकायची आहे. तर तुम्हाला अधिक तेज हवं असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता, परंतु इतकं इथे पुरेसं आहे. आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत चांगलं मंद आचेवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर या प्रकारे पहा, थोडंसं चांगलं परतलं गेलं आहे. आणि आता आपण ही तीळ खोबऱ्याची पेस्ट यामध्ये ॲड करायला हरकत नाही आहे, टाकायला हरकत नाही आहे. तर ही पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला तेल सुटेपर्यंत या प्रकारे परतत राहावं लागणार आहे. जिरा पावडर आणि थोडंसं घरचं लाल तिखट मी यामध्ये ॲड केलं आहे. तर तुम्ही इतकं स्पायसी जर खात नसाल तर इथे तिखट टाळायला हरकत नाही आहे. आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्या. आता एक पाण्याचा शिपका मारायचा, एक साधारण अर्धी वाटी आपण गरम पाणी यामध्ये ॲड केले की जेणेकरून मसाले जळू नयेत, कारण आपल्याला तेल सुटेपर्यंत थोडंसं अजून परतत राहावं लागणार आहे. तर हे परतण्यासाठी एक 5 ते 7 मिनिट आपल्याला वेळ लागेल. पहा, चवीपुरतं वरून मीठ. आणि आता इथे हा मसाला आपला चांगला परतला आहे आणि मसाल्यांचा घमघमाट देखील सुटला आहे. आणि आता यामध्ये गरम पाणी वरून टाकलं आहे आपण साधारण अर्धा तांब्या. तर ही ग्रेव्ही थोडीशी थिकच राहते, खूप पातळ नसते. एक वाफ काढली आपण 2 ते 3 मिनिटाची. पहा या प्रकारे ही ग्रेव्ही आता या प्रकारचा घट्टपणा आपल्याला, तुम्हाला तर यापेक्षा अधिक सैलसर हवी असेल तर मग ती दुसरं काही नाही, परंतु जी चव असते तर ती हॉटेलची चव जेव्हा क्रिएट करायची तर त्याला घट्टपणा असायलाच हवा. आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून आपण वाफवून घेतलेले किंवा तळलेले वांगे यामध्ये आता सोडून द्या. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला साधारण एक 3 ते 4 मिनिटाची पुन्हा एकदा वाफ काढावी लागणार आहे. तर या प्रकारे मिक्स करून दिलं आहे आणि 3 ते 4 मिनिटांसाठी आपण एकदा अगदी मीडियम फ्लेमवरती याला वाफेला ठेवून देऊया. पहा यामुळे झालं आहे काय की कट जो आहे तो देखील बाजूला झाला आहे आणि वांगी तर ऑलरेडी आपली वाफवलेली होतीच, परंतु आता चांगली शिजली देखील गेली आहेत. आता यावरून येतो स्पेशल तडका, जिरे, त्यानंतर लसूण आणि अगदी कडकडीत फोडणीचा हा तडका आपल्याला वरून यामध्ये टाकायचा आहे या प्रकारे. कारण आपण पहा सुरुवातीला फोडणीला यामध्ये लसूण आणि जिरे वापरले होते, तर हा तडका आपण वरून दिला आहे. आणि या प्रकारे आपला हा मोगलाई बैंगन मसाला इथं बिलकुल तयार आहे. तर तंदूरबरोबर, चपातीबरोबर, जिरा राईसबरोबर, कशाबरोबर खा, याची टेस्ट अगदी आपण कधीच विसरणार नाही अशी आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.